नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या प्लॅनबद्दल बोलणार आहोत तो म्हणजे असा एक प्लॅन जो बचत, मार्केट ग्रोथ आणि इन्शुरन्स तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी देतो. हा प्लॅन आहे एल I सीचा Index Plus Plan. याचा टेबल नंबर आहे आठशे त्र्याहत्तर. हा एक युनिट लिंक्ड प्लॅन आहे. हा नॉन पार्टिसिपेटिंग आहे आणि रेग्युलर प्रीमियमचा प्लॅन आहे. सर्वात आधी या प्लॅनमध्ये तुम्हाला लाईफ इन्शुरन्स कव्हर मिळतं, म्हणजे तुमच्या कुटुंबासाठी एक मजबूत सुरक्षा कवच तयार होतं. काहीही अनपेक्षित घडले तरी तुमच्या कुटुंबाची आर्थिक काळजी या प्लॅनमध्ये घेतली जाते आणि त्याचबरोबर तुमचे पैसे मार्केटमध्ये गुंतवले जातात, ज्यामुळे तुम्हाला मार्केटच्या वाढीचा फायदा मिळतो. तुमची गुंतवणूक जसजशी वाढत जाते तसतसं तुमचा फंड व्हॅल्यूही वाढत राहतो. म्हणजे एकाच वेळी सुरक्षा देखील आणि वाढीची संधी देखील. तर हा प्लॅन तुमच्यासाठी योग्य आहे का, किती प्रीमियम ठेवावा आणि कोणता ऑप्शन सर्वोत्तम, हे सर्व आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, आता पाहूया या प्लॅनच्या की फीचर्स, म्हणजेच या योजनेची खास वैशिष्ट्ये. मित्रांनो, या प्लॅनची एक खास गोष्ट म्हणजे याचा मिनिमम एंट्री एज फक्त नव्वद दिवस आहे. म्हणजे बाळ जन्मल्यापासून केवळ तीन महिने पूर्ण झाले की त्याच्या नावावरही हा प्लॅन सुरू करता येतो. इतक्या लहान वयात गुंतवणूक सुरू केल्यामुळे फंड वाढायला मोठा कालावधी मिळतो आणि भविष्यात चांगला फायदा होण्याची शक्यता आणखी वाढते. कमी वय, कमी रिस्क आणि दीर्घकालीन ग्रोथ हीच या प्लॅनची आणखी एक मोठी जमेची बाजू आहे. आता पाहूया कमाल प्रवेश वय. या प्लॅनचा मॅक्झिमम एंट्री एज साठ वर्ष आहे. म्हणजे साठ वर्षापर्यंत कोणतीही व्यक्ती हा प्लॅन सुरू करू शकते. पण एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. जर तुमचं वय पन्नास वर्षांपेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला ही पॉलिसी सुरू करायची असेल तर तुमच्यासाठी सम अश्युअर्डचा फक्त सात पट वार्षिक प्रीमियमचा हा एक पर्याय उपलब्ध असतो. याचा अर्थ असा की पन्नास वयात हा प्लॅन घेताना सम अश्युअर्डमध्ये थोडी मर्यादा लागू होते. तरीही गुंतवणूक प्लस इन्शुरन्स या दोन्हीचे फायदे मिळवण्यासाठी हा प्लॅन एक उत्तम पर्यायच ठरतो. या प्लॅनमधील एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मिनिमम मॅच्युरिटी एज, ती आहे अठरा वर्ष. याचा अर्थ असा की पॉलिसी कितीही लहान वयात सुरू केली तरी तिची मॅच्युरिटी फक्त आणि फक्त अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच मिळते. हे खास करून मुलांसाठी सुरू केलेल्या प्लॅनसाठी खूप फायदेशीर ठरतं, कारण ते मोठे होईपर्यंत गुंतवणूक वाढत राहते आणि त्यांना भविष्यासाठी एक मजबूत आर्थिक आधार मिळतो. थोडक्यात अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत फंडला ग्रोथ होण्यासाठी चांगला वेळ मिळतो. आता पाहूया या प्लॅनचा मॅक्झिमम मॅच्युरिटी एज, म्हणजे पॉलिसी किती वर्षापर्यंत चालू ठेवता येते.
जर तुम्ही ही पॉलिसी वयाच्या पन्नासावी पूर्वी जर सुरू केली असेल तर तुमची मॅच्युरिटी वयाची मर्यादा पंच्याहत्तर ठेवलेली आहे, म्हणजे तुम्ही पंच्याहत्तर वर्षापर्यंत हा प्लॅन चालू ठेवू शकता. पण जर पॉलिसी वयाच्या पन्नास वर्षानंतर सुरू केली असेल तर मॅच्युरिटीचे वय वाढून पंच्याऐंशी वर्ष होते. यामुळे ज्यांनी उशिरा प्लॅन सुरू केला असला तरीही त्यांना जास्त काळ गुंतवणुकीची वाढ आणि इन्शुरन्सचे संरक्षण मिळत राहते. थोडक्यात, वयाच्या पन्नास वर्षांपूर्वी सुरू केल्यास मॅच्युरिटी पंच्याहत्तर आणि पन्नास वर्षानंतर सुरू केल्यास मॅच्युरिटी पंच्याऐंशी अशी ही सोपी आणि फायदेशीर रचना आहे. जसं मी मागाशी सांगितलं, या प्लॅनमध्ये विमा आणि बचत या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळतात. तसेच या योजनेत गुंतवणूकदाराला जीवन विम्यासोबतच शेअर बाजाराशी जोडलेल्या गुंतवणुकीचा फायदा पण मिळतो. मित्रांनो, या प्लॅनमध्ये तुम्हाला दोन फंड ऑप्शन्स निवडण्याची सुविधा दिली आहे. पहिला आहे फ्लेक्सी ग्रोथ फंड. या फंडमध्ये तुमचे पैसे एन एस ईमधील टॉप शंभर कंपन्यांमध्ये गुंतवले जातात, म्हणजे मोठ्या, मजबूत आणि स्थिर कंपन्यांमधून तुम्हाला ग्रोथची संधी मिळते. दुसरा पर्याय आहे फ्लेक्झी स्मार्ट ग्रोथ फंड. या फंडमध्ये गुंतवणूक एन एस ईमधील टॉप फिफ्टी कंपन्यांमध्ये केली जाते. या कंपन्या आणखी मोठ्या आणि मार्केटमध्ये लीड करणाऱ्या असतात, त्यामुळे ग्रोथची क्षमता जास्त असते. थोडक्यात, तुमच्या जोखमीच्या क्षमतेनुसार आणि तुमच्या उद्दिष्टांनुसार तुम्ही टॉप शंभर किंवा टॉप पन्नास कंपन्यांचा फंड सहज निवडू. मित्रांनो, या प्लॅनमधील एक खूपच आकर्षक फीचर म्हणजे गॅरंटेड ॲडिशन्स. याचा अर्थ असा की तुम्ही तुमचे प्रीमियम वेळेवर भरत राहिलात तर LIC तुमच्या फंडमध्ये ठराविक टप्प्यांवर अतिरिक्त रक्कम हमखास जोडत राहते. ही गॅरंटेड ॲडिशन तुम्हाला सहाव्या, दहाव्या, पंधराव्या, विसाव्या आणि पंचवीसाव्या वर्षी मिळतात. म्हणजे मार्केट कधी वर खाली झाले तरी या वर्षांमध्ये LIC कडून मिळणारी ही एक्स्ट्रा रक्कम तुमच्या फंडला एक स्ट्रॉंग पुश देते. त्यामुळे तुमची फंड व्हॅल्यू सातत्याने वाढत राहते आणि मॅच्युरिटीच्या वेळी परतावा आणखी जास्त होतो. थोडक्यात, मार्केट ग्रोथ सोबत LIC कडून मिळणारा हा गॅरंटीड बोनस तुमच्या गुंतवणुकीला आणि मजबूत बनवतो. आता बघूया मिनिमम प्रीमियम. मित्रांनो, या प्लॅनमध्ये प्रीमियमची सुरुवात ही खूप सोपी आणि परवडणारी आहे. या योजनेचा मिनिमम प्रीमियम आहे महिन्याला फक्त अडीच हजार रुपये, म्हणजेच वर्षाला तीस हजार रुपये. यामुळे जास्त मोठा खर्च न करता तुम्ही इन्शुरन्सचं संरक्षण आणि मार्केट ग्रोथची संधी दोन्ही मिळवू शकता. महिन्याला थोडी रक्कम देऊन दीर्घकाळात एक चांगली बचत आणि मजबूत फंड तयार होतो. थोडक्यात, कमी प्रीमियममध्ये चांगलं प्रोटेक्शन आणि चांगली ग्रोथ.
आता पाहूया प्रीमियम पेईंग मोड्स, म्हणजे हप्ता आपण कोणकोणत्या प्रकारे भरू शकतो. या प्लॅनचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे प्रीमियम भरण्याची सुविधाजनक पद्धत. इथे तुम्हाला प्रीमियम भरण्यासाठी चार वेगवेगळे मोड्स दिले आहेत. पहिला आहे मंथली, म्हणजे महिन्याला थोडी रक्कम भरून योजना सहज चालू ठेवता येते. दुसरी क्वार्टरली, तीन महिन्यांनी एकदा प्रीमियम, ज्यामुळे आर्थिक नियोजन सोपं होतं. तिसरी सहामाही, सहा महिन्यांनी एकदा एकदम एकत्र प्रीमियम भरण्याचा पर्याय. आणि सगळ्यात लास्टला म्हणजे चौथा वार्षिक, वर्षातून एकदा एकत्र प्रीमियम, ज्यामुळे इतर महिन्यांमध्ये कोणताही खर्च नसतो. यामुळे तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे आणि बजेटप्रमाणे कोणताही मोड सहज निवडू शकता. लवचिकता जास्त आणि प्रीमियम भरायला त्रास कमी. लॉक इन पिरियड हा एक महत्त्वाचा भाग समजून घेण्यासारखा आहे. लॉक इन पिरियड या प्लॅनमध्ये पाच वर्षांचा आहे. याचा अर्थ असा की पॉलिसी सुरू केल्यापासून पहिले पाच वर्ष तुम्ही या प्लॅनमधून पैसे काढू शकत नाही. हे का महत्त्वाचं आहे? कारण या काळात तुमची गुंतवणूक स्थिर राहते, फंडला वाढण्यासाठी वेळ मिळतो आणि तुमच्या पैशाला मार्केटमध्ये योग्य संधी मिळते. हा पाच वर्षांचा लॉक इन तुमच्या गुंतवणुकीला मजबूत पाया देतो आणि दीर्घकालीन परतावा अधिक चांगला होण्यास मदत करतो. थोडक्यात, सुरुवातीचे पाच वर्ष स्थिरता, शिस्त आणि ग्रोथ. आता पार्शियल विड्रॉल. काही रक्कम योजनेतून मधल्या काळात काढणे याला पार्शियल विड्रॉल म्हणतात. म्हणजेच पॉलिसी चालू ठेवून सुद्धा तुम्ही थोडी रक्कम काढू शकता. उदाहरण, तुमची इंडेक्स प्लस पॉलिसी पाच वर्ष पूर्ण झाली आणि तुम्हाला काही आर्थिक गरज आहे, तर तुम्ही तुमच्या फंडातून थोडी रक्कम काढू शकता आणि पॉलिसी पण चालू राहते. आता बघूया refund of mortality charges. Refund of mortality charges म्हणजे जीवन विमा देण्यासाठी घेतला जाणारा खर्च. जर पॉलिसीमध्ये रिफंड ऑफ मॉर्टॅलिटी चार्जेस सुविधा असेल तर पॉलिसी संपताना कंपनी हे चार्जेस परत देते. उदाहरण, तुम्ही इंडेक्स प्लसमध्ये वीस वर्षांची पॉलिसी घेतली आणि सर्व हप्ते वेळेवर भरली. पॉलिसी पूर्ण झाल्यावर LIC तुमचे मॉर्टॅलिटी चार्जेस तुम्हाला परत देते. रायडर्सचा पर्याय. अतिरिक्त प्रीमियम भरून एल आय सीचा अपघाती मृत्यू लाभ रायडर म्हणजेच ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट रायडर निवडता येतो. हा एक अतिरिक्त लाभ आहे. जर हा रायडर घेतला असेल आणि पॉलिसीधारकाचा अपघाताने मृत्यू किंवा अपंगत्व आले तर एल आय सीकडून अतिरिक्त रक्कम दिली जाते. उदाहरण, तुम्ही इंडेक्स प्लस सोबत A D D B rider घेतला. पॉलिसी चालू असताना अपघात झाल्यास बेसिक सम ॲश्युअर्ड व्यतिरिक्त LIC अतिरिक्त रक्कम देते. त्यामुळे कुटुंबाला आर्थिक संरक्षण मिळते.
मित्रांनो, अशा पद्धतीने आत्तापर्यंत मी तुम्हाला या पॉलिसीचे सगळे की फीचर्स खूप सोप्या भाषेत समजावले आहेत. आता एक महत्त्वाचा भाग बघूया, सम ॲश्युअर्ड कसा ठरतो आणि पॉलिसी Term कशी निवडायची. या पॉलिसीत सम ॲश्युअर्डचे दोन प्रकार आहेत. पहिला ॲन्युअलाइज्ड प्रीमियमच्या सात पट आणि दुसरा ॲन्युअलाइज्ड प्रीमियमच्या दहा पट. आता हे कोणाला मिळते? जर तुमचं वय पन्नास वर्षाखाली असेल तर तुम्हाला दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्ही सात पटही घेऊ शकता आणि दहा पटही घेऊ शकता. पण जर तुमचं वय पन्नास वर्षांपेक्षा जास्त असेल तर तुमच्याकडे एकच पर्याय उपलब्ध राहतो आणि तो म्हणजे सात पट सम ॲश्युअर्ड. म्हणजेच वयाच्या पन्नास वर्षापूर्वी पॉलिसी सुरू केली तर प्रोटेक्शन जास्त घेण्याचे पर्याय मिळतात आणि पन्नाशी नंतर प्रोटेक्शन फक्त सात पट प्रीमियम पर्यंत मर्यादित राहतं. आता पाहूया पॉलिसी Term म्हणजे पॉलिसी किती वर्षांसाठी घेता येते. या इंडेक्स प्लस प्लॅनमध्ये किमान पॉलिसी Term दहा वर्ष आहे. म्हणजे तुम्ही ही पॉलिसी किमान दहा वर्षांसाठी सुरू करू शकता आणि जास्तीत जास्त पॉलिसी Term पंचवीस वर्ष आहे. म्हणजे तुम्ही हवे असल्यास ही पॉलिसी पंचवीस वर्षांपर्यंत चालू ठेवू शकता. तर सोप्या भाषेमध्ये मिनिमम टेन इयर्स आणि मॅक्झिमम ट्वेंटी फाय इयर्स. तुमच्या गरजेनुसार सेव्हिंग आणि प्रोटेक्शन किती काळासाठी ठेवायचं हे तुम्हीच ठरवू शकता. मित्रांनो, या प्लॅनमध्ये पॉलिसी Term हा प्रीमियमवरही अवलंबून असतो. ही एक खास गोष्ट आहे. जर प्रीमियम हजार रुपये असेल तर तुम्हाला पंधरा वर्षाचा टर्म उपलब्ध होतो. अगदी दोन हजार आणि तीन हजार रुपये प्रीमियमलाही हाच पंधरा वर्षांचा पर्याय मिळतो. पण जसा प्रीमियम चार हजार रुपये किंवा त्याहून जास्त होतो तसं तुम्हाला एक अतिरिक्त फायदा मिळतो आणि तो म्हणजे दहा वर्षाचा टर्म निवडण्याचा पर्याय. म्हणजे चार हजार किंवा त्यापेक्षा जास्त प्रीमियम भरल्यास तुम्ही दहा वर्षांचा किंवा पंधरा वर्षांचा दोन्हीपैकी हवा तो टर्म निवडू शकता. या प्लॅनमधली एक महत्त्वाची गोष्ट अशी की किमान वार्षिक प्रीमियम तीस हजार रुपये असायला हवा. म्हणजेच महिन्याला किमान अडीच हजार रुपये भरल्यास ही पॉलिसी सुरू करता येते. यापेक्षा कमी रकमेवर ही पॉलिसी उपलब्ध नाही. या प्लॅनमध्ये प्रीमियमची कमाल मर्यादा नाही, म्हणजे तुम्ही हवे तसे प्रीमियम वाढवू शकता. कोणतीही वरची लिमिट नाही. जितका जास्त प्रीमियम तितकी जास्त इन्व्हेस्टमेंट आणि भविष्यातील वाढीची संधीही जास्त. आता पाहूया गॅरंटेड ॲडिशन.
गॅरंटेड ॲडिशन ही रक्कम तुमच्या वार्षिक हप्त्याच्या टक्केवारीने ठरते आणि ती फक्त त्या पॉलिसींनाच लागू होते ज्या चालू स्थितीमध्ये आहेत, म्हणजे सर्व प्रीमियम वेळेवर भरलेले आहेत. या प्लॅनमध्ये मिळणारा गॅरंटेड ॲडिशन दोन भागात विभागलेला आहे. पहिला भाग, जर तुमचा वार्षिक प्रीमियम अठ्ठेचाळीस हजार रुपयांपेक्षा कमी असेल तर प्रत्येक गॅरंटेड ॲडिशनची टक्केवारी एक ठराविक प्रमाणात असते. दुसरा भाग, जर तुमचा वार्षिक प्रीमियम अठ्ठेचाळीस हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्याच वर्षातील गॅरंटेड ॲडिशनची टक्केवारी यापेक्षा जास्त मिळते. म्हणजेच प्रत्येक गॅरंटेड ॲडिशनच्या वर्षी एक टक्केवारी कमी प्रीमियमसाठी आणि एक टक्केवारी जास्त प्रीमियमसाठी अशी दोन वेगवेगळी पातळी असते. जितका जास्त प्रीमियम तितका अधिक गॅरंटेड ॲडिशन मिळतो. मित्रांनो, आता या प्लॅनचं एक सोपं उदाहरण पाहूया, ज्यामुळे या प्लॅनमधील प्रीमियम, फंड, गॅरंटेड ॲडिशन आणि इतर सुविधांचा परिणाम तुम्हाला स्पष्टपणे समजेल. समजा एक व्यक्ती आहेत मिस्टर कुलकर्णी आणि त्यांनी ही पॉलिसी सुरू करायची आहे. पॉलिसी सुरू करण्यापूर्वी त्यांना पाच गोष्टी ठरवाव्या लागतात. पहिली गोष्ट वय. या उदाहरणात त्यांचं वय तीस वर्ष आहे. दुसरी गोष्ट, प्रीमियम किती भरायचा. इथे आपण वार्षिक प्रीमियम अठ्ठेचाळीस हजार रुपये निवडला आहे. तिसरी गोष्ट, पॉलिसी Term. या उदाहरणात आपण पंचवीस वर्षाचा टर्म निवडला आहे. चौथी गोष्ट, इन्शुरन्स किती हवा आहे, म्हणजे सम अश्युअर्ड सात पट घ्यायचा की दहा पट. इथे आपण दहा पट सम अश्युअर्ड निवडला आहे. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे फंड निवडणे. Flexi Growth Fund आणि Flexi Smart Growth Fund असे दोन पर्याय आहेत. या उदाहरणासाठी कोणता फंड वापरायचा ते आपण ठरवणार आहोत. या उदाहरणासाठी आपण Flexi Growth Fund निवडूया. आता या सगळ्या गोष्टी निश्चित झाल्यावर आपण चौदा टक्के वार्षिक वाढ म्हणजे सी ए जी आर गृहीत धरून हा स-, हे संपूर्ण उदाहरण कसं दिसतं ते पाहूया. सी ए जी आर म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट, म्हणजेच मराठीत याला म्हणतात चक्रवाढ वार्षिक वाढ दर. म्हणजे गुंतवणूक दरवर्षी चक्रवाढ पद्धतीने किती टक्क्यांनी वाढते हे सी ए जी आर सांगतं. जसं बँकेत व्याजावर व्याज मिळतं तसंच इथे फंडाची वाढ दरवर्षी चक्रवाढ पद्धतीने मोजली जाते. या टेबलच्या माध्यमातून तुम्हाला तुमची गुंतवणूक कशी वाढत जाते हे अगदी स्पष्टपणे समजणार आहे. पहिल्या कॉलममध्ये ग्राहकाचे वय दिले आहे, उदाहरणार्थ तीस वर्ष. दुसऱ्या कॉलममध्ये वार्षिक प्रीमियम दाखवलेला आहे, इथे आपण अठ्ठेचाळीस हजार रुपये प्रतिवर्ष घेतले आहे. तिसरा कॉलम आहे गॅरंटेड ॲडिशनचा. इथे तुम्ही पाहू शकता की पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणजे सहाव्या वर्षी ग्राहकाला दोन हजार चारशे रुपये गॅरंटेड ॲडिशन मिळतो.
तसंच दहाव्या वर्षी त्याला चार हजार आठशे रुपये गॅरंटेड ॲडिशन मिळतं. याचं कारण की मी जसं आधी सांगितलं होतं की वार्षिक प्रीमियम जर अठ्ठेचाळीस हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर सहाव्या वर्षी गॅरंटेड ॲडिशन प्रीमियमच्या पाच टक्के असतं. म्हणजेच अठ्ठेचाळीस हजार गुणिले पाच टक्के बरोबर दोन हजार चारशे. तसेच दहाव्या वर्षी गॅरंटेड ॲडिशन प्रीमियमच्या दहा टक्के असतो, म्हणजेच अठ्ठेचाळीस हजार गुणिले दहा टक्के बरोबर चार हजार आठशे. या तक्त्यात तुम्हाला प्रत्येक महत्त्वाचा घटक व्यवस्थित दिसत राहणार आहे. पुढचा कॉलम आहे नॉर्मल कव्हरेजचा. आपण या उदाहरणात दहा पट इन्शुरन्स ऑप्शन निवडला आहे, म्हणून वार्षिक प्रीमियम अठ्ठेचाळीस हजार असल्याने कव्हरेज अठ्ठेचाळीस हजार गुणिले दहा बरोबर चार लाख ऐंशी हजार रुपये आहे. ही रक्कम पहिल्या सहा वर्षापर्यंत स्थिर राहते, म्हणजे या काळात तुमचा कव्हरेज सतत चार लाख ऐंशी हजार रुपये इतकंच असतं. पण सातव्या वर्षापासून कव्हरेज वाढायला सुरुवात होते, कारण त्यावेळेपासून तुमची फंड व्हॅल्यू वाढत जाते. आणि डेथ बेनिफिटमध्ये एक स्पष्ट नियम आहे, कव्हरेज किंवा फंड व्हॅल्यू यापैकी जी रक्कम जास्त असेल ती दिली जाते. म्हणून फंड व्हॅल्यू वाढू लागली की त्यानुसार कव्हरेजची रक्कमही वाढत जाते. आता पुढचा कॉलम आहे ॲक्सिडेंटल कव्हरेजचा. जर आपण एडीडीबी रायडर घेतला असेल तर अपघाताच्या वेळी मिळणारा कव्हरेज नॉर्मल कव्हरेजपेक्षा जास्त असतं, कारण त्यात अतिरिक्त सम इन्शुर्ड मिळतो. नॉर्मल कव्हरेज आहे चार लाख ऐंशी हजार रुपये आणि एडीडीबी रायडर घेतल्यामुळे त्यावर आणखी चार लाख ऐंशी हजार रुपये अतिरिक्त जोडले जातात. म्हणून ॲक्सिडेंटल कव्हरेज सुरुवातीला नऊ लाख साठ हजार रुपयापासून सुरू होतो. याचा अर्थ असा की अपघात झाल्यास नॉमिनीला normal coverage plus extra sum insured अशी दोन्ही रक्कम मिळते. पुढचा कॉलम आहे पार्शियल विड्रॉलचा. जसं मी आधी सांगितलं, या प्लॅनमध्ये पहिली पाच वर्ष लॉक इन पिरियड असतो. या काळात तुम्ही फंडमधून कोणतीही रक्कम काढू शकत नाही. पण सहाव्या वर्षापासून म्हणजे लॉक इन पिरियड संपल्यानंतर तुम्हाला दरवर्षी एकदा तुमच्या फंड व्हॅल्यूमधून काही रक्कम पार्शियल विड्रॉल म्हणून घेण्याचा पर्याय मिळतो. यामुळे गरजेच्या वेळी थोडी आर्थिक लवचिकता मिळते आणि पॉलिसीही व्यवस्थित सुरू राहते. आता पुढचा कॉलम आहे कॅश व्हॅल्यूचा. या प्लॅनमध्ये पहिली पाच वर्ष लॉक इन पिरियड आहे, म्हणजे या काळात तुम्ही तुमची संपूर्ण फंड व्हॅल्यू काढू शकत नाही आणि पार्शियल विड्रॉलसुद्धा करू शकत नाही. पण पाच वर्षे पूर्ण झाल्यानंतर जर कुणाला आपली संपूर्ण फंड व्हॅल्यू घेऊन पॉलिसी बंद करायची असेल तर तो पर्याय उपलब्ध आहे. म्हणजे लॉक इन पिरियड संपल्यानंतर पॉलिसी सरेंडर केल्यास पूर्ण फंड व्हॅल्यू मिळू शकते. आणि आता या प्रकारच्या पॉलिसीत जेव्हा आपण पंचवीस वर्षांपर्यंत पोहोचतो, तेव्हा आपल्या पॉलिसीची मॅच्युरिटी मिळते. मिस्टर कुलकर्णी यांनी पंचवीस वर्ष या प्लॅनमध्ये प्रीमियम भरले, म्हणजे एकूण गुंतवणूक झाली बारा लाख रुपये. आणि जर आपण चौदा टक्केचा सी ए जी आर मांडला, तर पंचवीस वर्षांनी त्यांना मिळणारी मॅच्युरिटी रक्कम अंदाजे रुपये एक्क्याऐंशी लाख शहाऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी इतकी होते. म्हणजेच बारा लाखांच्या गुंतवणुकीवर सुमारे एक्क्याऐंशी लाखाहून अधिक रक्कम मिळू शकते. हा आहे या प्लॅनचा चक्रवाढ वाढीचा खरा प्रभाव. आता आपण एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा पाहूया. या प्लॅनची मॅच्युरिटी रक्कम टॅक्सेबल आहे की टॅक्स फ्री आहे? यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिला म्हणजे तुम्ही निवडलेला इन्शुरन्स कव्हरेज सात पट आहे की दहा पट आहे. जर कोणी सात पट सम ॲश्युअर्ड निवडला असेल, तर या पॉलिसीची मॅच्युरिटी रक्कम टॅक्सेबल होते. पण जर एखाद्याने दहा पट सम अश्युअर्ड निवडला असेल, तर मॅच्युरिटी टॅक्स फ्री मिळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वार्षिक प्रीमियम जर अडीच लाखांपेक्षा जास्त असेल, तर मॅच्युरिटी रक्कम नेहमी टॅक्सेबल होते. म्हणजेच तुम्ही सात पट निवडलं किंवा दहा पट निवडलं तरी तुमचा जी मॅच्युरिटी रक्कम आहे ती टॅक्स फ्री असणार नाही, तिला टॅक्स लागणारच आहे. सरळ भाषेत सांगायचं झालं तर सात पट सम अश्युअर्ड असेल तर मॅच्युरिटी टॅक्सेबल, दहा पट सम अश्युअर्ड असेल तर मॅच्युरिटी टॅक्स फ्री, पण फक्त प्रीमियम अडीच लाखांपेक्षा कमी असेल तर. आणि ॲन्युअल प्रीमियम जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर कोणतंही कव्हरेज असलं तरी तुमची मॅच्युरिटी टॅक्सेबल राहणार आहे. आता पाहूया आपण एल आय सीला भरत असलेला प्रीमियम कसा वापरला जातो. समजा आपण या पॉलिसीसाठी एल आय सीला काही ठराविक रक्कम प्रीमियम म्हणून भरत आहोत. त्यानंतर LIC त्यातील थोडासा भाग लाईफ इन्शुरन्स कव्हरसाठी वापरते, बाकीचा मोठा भाग तुमच्या निवडलेल्या फंडमध्ये गुंतवला जातो. सोप्या शब्दात थोडासा भाग इन्शुरन्स कव्हरसाठी जातो आणि उरलेला भाग तुमच्या इन्व्हेस्टमेंट फंड व्हॅल्यूमध्ये वाढीसाठी गुंतवला जातो. मित्रांनो, जर तुम्हाला ही पॉलिसी सुरू करायची असेल किंवा या प्लॅनबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. मी vidyadhar dhumal. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven seven nine six one nine five three seven five. माझं ऑफिस सातारामध्ये आहे, कलेक्टर ऑफिसच्या समोर पोई नाका येथे आहे. जर तुम्ही दुसऱ्या शहरातून असाल आणि ही पॉलिसी सुरू करायची असेल तरीही तुम्ही मला ऑनलाईन संपर्क करून पॉलिसी सुरू करू शकता. तर मग कृपया संपर्क साधा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा जे सुरक्षितपणे गुंतवणूक करून इन्शुरन्सचा फायदा घेऊ इच्छितात. आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.